नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेल स्टाईल दही भेंडी कशी करायची हे बघणार आहोत. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की दही भेंडी करताना दही फोडणीमध्ये घातलं की ते फाटतं किंवा भाजी वेगळी आणि रस्सा वेगळा असं होतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये रेसिपी करून दाखवणार आहे त्या पद्धतीत जर तुम्ही दही भेंडी केलं तर तुमची भेंडी अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल तयार होईल. कोणाला खायला दिला तर कळणार सुद्धा नाही की घरी बनवली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. भेंडी न खाणारे सुद्धा आवडीने खातील. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्राम भेंडी घेतली. भेंडी धुवून पुसून घ्यायची. भेंडीचा डेटाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. भेंडी जर लहान किंवा कोवळी असेल तर त्याचे दोन तुकडे करून घ्या, पण जर भेंडी मोठी असेल तर त्याचे तीन किंवा चार तुकडे करून घ्या. सर्व भेंड्या एकसारख्या चिरून घ्यायच्या आहेत. भेंडीची भाजी करताना ते चिकट होते अशी बऱ्याच जणांची तक्रार असते, पण ती चिकट होऊ नये यासाठी काय करावं तर एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचंय. त्यामध्ये चिरलेली भेंडी घालायची आहे आणि दोन ते तीन मिनिटभर भेंडी चाळीस ते पन्नास टक्के मऊ होईपर्यंत, तिचा हलकासा रंग बदली होईपर्यंत ती परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये भेंडी परतल्यामुळे ती अजिबात चिकट होत नाही. येथे तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटभर भेंडी परतून घेतली. भेंडीचा थोडासा रंग बदली झालाय आणि भेंडी थोडी मऊ देखील झाली आहे. अर्धा वाटी दही घेतले. दही छान फेटून घ्यायचे, त्याच्या अजिबात घोटाळा राहिला नाही पाहिजे. दही फेटून झालं की त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे. अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. सर्व मसाले दहीमध्ये एकजीव करून घ्यायचे. मसाले मिक्स करून झाले की एक चमचा बेसन घालून घ्यायचे. बेसन घातल्यामुळे भाजी छान मिळून येते आणि भाजीला छान दाटसरपणा येतो. अशा पद्धतीत दही तयार करून घेतल्यामुळे दही भाजीमध्ये घातल्यावरती ते फाटत नाही आणि बेसन सुद्धा दहीमध्ये घातल्यामुळे भाजीत ते घातलं की त्याच्या गुठळ्या होत नाही, भाजी मिळून येते. इथे तुम्ही बघू शकता छान फेटून झाले, दह्याला तेल सुटले आणि मसाले सुद्धा छान मिक्स झालेत. या पद्धतीमध्ये दही भेंडी कराल तर अगदी हॉटेल स्टाईल तुमची भाजी तयार होईल. त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतले, एक चमचा जिरं घालायचे. जिरं छान फुललं की छोटा अर्धा चमचा हिंग घालायचे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचाय. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटभर कांदा परतून झाला की एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. एक मिनिटभर आलं लसूणच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट परतून झाली की एक चमचा लाल तिखट, छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे किंवा गॅस स्लो सुद्धा करू शकता. तयार केलेलं दही घालून घ्यायचंय. दही फोडणीमध्ये छान परतून घ्यायचंय. दहीला तेल सुटेपर्यंत परतत राहायचे. गॅस बंद करून दही घातलं की दही फाटण्याची शक्यता अजिबात राहत नाही. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील.
तुम्ही इथे बघू शकता छान तेल सुटले. आता त्यामध्ये एक पेला गरम पाणी घालून घ्यायचंय. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. पाण्यामध्ये मसाला छान मिक्स करून झालाय. तुम्हाला आता भाजी पातळ वाटत असेल पण आपण त्यामध्ये एक चमचा बेसन घातलाय, त्यामुळे भाजी नंतर दाटसर होते. दह्याच्या वाटीमध्ये पाणी घालून ते सुद्धा घालून घ्यायचे. त्यानंतर चिरलेली भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडी परततानाच ती चाळीस ते पन्नास टक्के शिजली असल्यामुळे तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच भाजी तयार होते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून पाच ते सहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. यामध्ये आणखी एक मसाला घालायचा आहे, पण तो आपण शेवटी घालणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, भाजीला छान उकळी आली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला थोडा दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. दही भेंडीची भाजी थोडी दाटसरच असते, त्यामुळे इतपतच दाटसर भाजी ठेवायची आहे. भाजीची चव आणखी वाढावी त्यासाठी त्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला घातल्यामुळे भाजीला अगदी अप्रतिम चव येते, भाजी खायला खूप छान लागते आणि अगदी हॉटेल स्टाईल दही भेंडी तयार होते. एक चमचा कसुरी मेथी हातावर चुरून घालून घ्यायची आहे. कसुरी मेथीमधली देठं काढून घ्यायची आहे. किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. भेंडी न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. फक्त लहान मुलंच नाही तर मोठे सुद्धा परत परत करायला सांगतील, इतकी ही भाजी चवीला अप्रतिम लागते. इथे तुम्ही बघू शकता माझी भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घ्यायचे आणि भाजी सर्व करून घ्यायची आहे. मी दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्यात. दही आधी तयार करून घेतलं, त्यानंतरच फोडणीमध्ये घातलं की ते अजिबात फाटणार नाही. आणि दही घालताना गॅस बंद केला किंवा कमी केला तरी सुद्धा दही फाटण्याची शक्यता टाळता येते. आणि बेसन देखील दह्यामध्येच मिक्स करून घेतलं की अजिबात त्याच्या गुठळ्या देखील होत नाही. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही रेसिपी ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.